नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर ती आनंदाची बातमी कोणती आहे? ज्या शेतकऱ्यांचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले होतं, ज्या शेतकऱ्याचं शेती नुकसान भरपाईचे पैसे अद्यापपर्यंत वाटप झाले नव्हते, त्या संबंधित सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीत मुख्यमंत्री यांनी खरीपाचा आढावा घेत जिल्हा प्रशासनाला मंगळवारी सूचना दिलेल्या आहे. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, निर्णय घेतला आहे की शेतकरी व नागरिकांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईसाठी मदतीचे वाटप हे तीस जूनपर्यंत पूर्ण करावे व क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी ही तातडीने करावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे मंगळवारी जिल्हा प्रशासनाला. आणि त्यानंतर खते आणि बी बियाणे जे शेतकरी घेतो याच्यावर लिंकेज करणाऱ्या विक्रेत्यांवर, त्याचबरोबर त्यांच्या कंपन्यावर सुद्धा कारवाई करणाऱ्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. कारण आपण एखादी बॅग खताची बॅग घेतली तर त्याच्यासोबत कोणतं तरी आपल्याला एक साहित्य देते चारशे पाचशे हजार रुपयापर्यंत. ह्या याच्यासोबत हे बॅग घ्या किंवा या पाकिटासोबत दुसरं पाकिट घ्या, असं दुकानदार आपल्याला नेहमी लिंकेजच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट करत असतो. शेतकऱ्यांना त्याची गरज नसताना देखील कित्येकदा ती बॅग किंवा खताच्या औषध्या ह्या घ्याव्या लागते. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे की जे खते बी बियाणे यांचे लिंकेज करेल अशा विक्रेत्यांबरोबरच कंपन्यांवरही कारवाईच्या सूचना देखील त्यांनी दिलेल्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता त्यानंतर बोगस बियाणे व कंपनी यांच्यावर देखील कठोर काही कारवाई करण्याच्या सूचना ह्या दिलेल्या आहेत. तर आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्यांना अद्यापपर्यंत नुकसान भरपाई मिळाली नव्हती किंवा कोणाचं घर गेलं होतं पुरामध्ये, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं होतं, अशा शेतकऱ्यांना त्यांची भरपाईची मदतीचे पैसे अद्यापपर्यंत वाटप करण्यात आलेले नाही. अशा ना असे जे काही नागरिक किंवा नु शेतकरी आहे त्यांना तीस जूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप करासे करावे असे निर्देश जिल्हा प्रशासनाला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी म्हणजेच सह्याद्री अतिथी अतिथीगृहावर बैठक झाली तेव्हा मुख्यमंत्र्यांनी अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तीस तारखेपर्यंत तीस जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप होत किंवा त्यांच्या मदतीचे पैसे नुकसान भरपाईचे त्यांना मिळेल अशी आशा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.